कैदेत असलेले संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि या महाराजांसमोर औरंगजेबाने रहदुल्ला खानामार्फत दोन प्रश्न ठेवले होते. ईश्वरदास नागर यांनी हा संवाद जसा लिहून ठेवला आहे तो इतिहासातील एक निर्णायक क्षणाचा साक्षीदार आहे. पहिला प्रश्न होता, संभाजी राजांना जाऊन विचारा त्यांचं खजिने, जरजेवार जरजेवाहिले इतर संपत्ती कुठे ठेवली आहे. दुसरा प्रश्न होता औरंगजेबाचा रहदुल्ला खानातर्फे, बादशाही सरदारांपैकी कोण कोण तुझ्याशी पत्रव्यवहार करून संबंध ठेवत होता. त्यावेळेस संभाजीराजांसमोर एकच तराजू होता. एका बाजूला होतं संभाजी राज्य म्हणजे कदाचित वैयक्तिक स्वार्थ, दुसऱ्या बाजूला होतं स्वराज्य. मात्र कोणताही विचार न करता त्यांनी आपले माप त्यावेळेस त्या क्षणी स्वराज्याच्या पारड्यामध्ये टाकले. संभाजीराजांनी न घाबरता उत्तर न देण्याची भूमिका घेतलीच, पण त्याहूनही त्यांनी औरंगजेबाला निर्भयतेनं शिव्या शाप देत त्याची निर्भत्सना केली. प्रसंग पहा, त्याचे शब्द त्यांचे शब्द इतके तीव्र होते की रहदुल्ला खानाची ते शब्द बादशापर्यंत नेण्याची हिंमत झाली नाही. शब्द हीच छत्रपती संभाजी महाराजांची स्वाभिमानी वृत्ती आणि हिंदवी स्वराज्यासाठी दिलेलं सर्वोच्च बलिदान. त्यांच्या अमर तेजाला, त्यागाला आणि स्वराज्य निष्ठेला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.